मित्रांनो, आजच्या मैदानातला दोन नंबरचा मानकरी आपल्या सोबत आहे. काय नाव आहे वासराचं?
भवानी.
मोहन भवन भवानी का? भवानी आपल्या सोबत आहे. आज कुणासंग नियोजन केलेलं होतं त्याचं?
हे तांबव्याचा सुंदर होता डेपुटींचा.
हा, होय.
हा, त्याच्यात
कसं नियोजन आज लावलेलं हे पायऱ्याच?
काय फोन आलेला त्यांचा, बैल एक मैदान द्या म्हणून.
हम्म हम्म
त्यांचा डावा खांदा चांगला पळतोय, आपला उजवा खांदा पळतोय म्हणल्यावर केलेलं नियोजन.
हम्म आतापर्यंत त्याचा किती हे गुलाला?
सलग चौथा गुलाल आहे त्याचा.
सलग चौथा.
हो,
आधी तीन कुठलं झालं?
एक गाडात झाला, दुसरा
हम्म
ढालेवाडी.
दुसरा ढालेवाडी, तिसरा येडे मच्छिंद्र, चौथा अजित.
हम्म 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 वासरू कुठून घेतलेलं आहे?
इथंच घेतलेलं गाडातनं केतन जाधव त्यांच्याकडे.
इथनच घेतलेलं?
हो, हम्म.
होय. केवढं होतं तेव्हा?
आदत होता.
आदत होता.
हा, एक वर्ष झालं आपल्याकडे घेऊन.
होय.
हम्म.
तुमचं काय सहकार्य असतं?
बैल मायापाशी सांभाळ असतो, चोवीस तास बैलापाशी असतो.
सांभाळाय असतो का? होय. काय बैलाचं वैशिष्ट्य काय सांगचाल हो?
बैल मैदानावर आला की बसत नाही, पण धावणे अजिबात काय मारत नाही.
हम्म
जवळ जरी बसला काय केलं तरी पाय पसरून बसतो निवांत, काय नाही अजिबात.
हम्म हम्म म्हणजे मैदानावर आल्यावर रागीट स्वभाव असतो आणि घरी असला की शांत.
हा, मैदानावर आला कोणा जवळ येऊन दे शांत. घरी मी आणि माझा भाऊ दोघं बघतो बैला सगळं, म्हणजे आमच्या आणि सुशांत हराय म्हणून आहे, नियोजन सगळं करते बैला.
हम्म हम्म हम्म
सगळा ड्रायव्हर कायम गाडी ड्रायव्हर एकच सगळा ड्रायव्हर गाडी आणतो.
हम्म आतापर्यंत किती मैदान झाले त्यातलं? चार गुलाल तुम्ही सांगितलं, किती मैदान किती झाले त्याचे?
आतापर्यंत
आता मात्र लय गुलाल झाला सर, कमीत कमी पंचवीस तीस गुलाल झाला घेतल्यापासून.
हा. हम्म हम्म
आदत मध्ये सलग होता आठ दहा गुलाल.
हा.
नंतर ना आता जरा आजारी पडलेला मध्ये बैल,
दवाखाना
हम्म
नंतर आजारपणात साळा झाले ना, आता सलग चार गुलाल आहे.
हम्म काय आपला व्यवसाय काय हो?
शेती आहे, सोनं चांदीचं दुकान आहे.
हा,
हम्म, तेवढंच.
सोन्या चांदीचं दुकान आहे म्हणजे तसं तुम्ही सामान्य घरातलं नाही का हो?
नाही, सामान्यच आहे.
हा, सोन्या चांदी आता विकणारे सामान्य असतात का?
नाही, सामान्यच घरात आहे.
हा, कितीला वासरू खरेदी कितीला केलेलं ते?
आहे आपला की वासरू केलेलं की पावणे दोन लाख रुपयाला खरेदी केलेलं.
हा, वासरू घेताना ती काय बघितलेलं काय होत्यात वाटलेलं का आता हे?
हम्म. नाही, तर आपल्या गट्टू फायनल एक दोन मैदानाला राहिलेला, तेवढ्या सागर ड्रायव्हर म्हणले घेतला तर तोच कोण घ्यायचा.
हम्म हम्म
त्यांच्या शब्दाखातर आणि सुशांतच्या शब्दाखातर घेतलेला आपण.
हम्म मग आज दोन नंबर झालाय. चांगली चांगली बैल होती आज मैदानात.
हो,
काय आज काय आनंद काय आहे?
काय नाही, वासराने नाव राखलं आज भागात एवढंच, बाकी काय
हा हा. आज गाडी तुम्ही काय करता, सुट्टीला असता का खाली पुढे धरायला असता?
काय करतो. पण पुढं कोण धराय नसलं तर पुढं थांबायचं, खाली सुट्टीला पोरं कमी असले तर खाली जायचं.
हम्म आज सुट्टीला होता का वर होता?
खाली होतो, वर होती पोरं, भागातलं मैदान असल्यामुळे पोरं भरपूर आहेत ना आज, त्यामुळे खाली होतो.
हम्म हम्म कसा आहे त्याचा स्पीड कसा आहे? खाली सुट्टीला जास्त स्पीड आहे का?
बैल दोन्ही खांदी पब्लिकला चालतो आपला, काही विषय नाही.
हम्म
गाडी लागून असली तर मग काही विषय नाही.
हम्म
शंभर टक्के गाडी मारणार का तर मारणार,
म्हणजे गाडी जर चांगली असेल शेजारी तर.
शंभर टक्के बैल निकाल घेणार. आज गट सेमी फायनल तिने पण फेर बैला गाडी होती, त्यामुळे बैलानं गाडी ओढून लावली.
हम्म. आता तुमच्या ग्रुपमध्ये सगळी यंगच आहेत.
सगळी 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 पोरे अशी
नवीन नादात आहे, वासरू नव्हतं म्हणून घेतलं आम्ही वासरू.
हा, पण नवीन नादात आता सगळे म्हणतात नवीन नादामुळे पोरं बाद व्हायला लागलीत.
पिटूभाऊ वासरू भात कशाला आम्हाला काय व्यसन बिसन कशाला भात होते, आम्हाला एकच नाद आहे फक्त बैलगाडी.
हा, म्हणजे जॉब वगैरे काय करत नाहीत ते ह्याच क्षेत्रात.
नाही जॉब आहे, कामाला आहे, उद्योग आहे, बिझनेस आहे सगळं.
सगळ्यांचा उद्योगही बघून करते ते सगळं.
हम्म उद्योग करून सगळं.
हे स्लायडिंग खिडक्यांचं दुकान आहे ह्याचं.
हा, होय.
बाकीचे कोणा जनावर आहे ते पण
बाकी गोटा आहे ती गायांचं एवढं आहे.
हम्म म्हणजे मित्रांनो सगळ्या उद्योगधंदे करून पोरं हे करते ते नाद. नाद कसा आहे आता काय ह्या क्षेत्रात काय शिकला काय, किती दिवस झाले ह्या क्षेत्रात आहे?
ह्या क्षेत्रात कोणाला किंमत नाही, बैल पाहायला तर किंमत आहे, बाकी काय नाही.
हा,
बैल पाहायला तर तुम्हाला रामराम आहे, नाही तर नाही.
पण आता काय काहींची बैल पळून पण चर्चेत नसते ते.
उजेड उजेडत नाही, त्यांचं नियोजन कुठेतरी फसतंय, चर्चा होत नाही, भिवून घेते ती वाईट
हम्म हम्म
काय काय ना काही तर जरा वाईट दिवस असते ते, बैलाचा वाईट काळ असतो या, चालायच तेवढं कमी जास्त होणार.
हम्म हम्म हम्म
संयम राखला की सगळ्या गोष्टी साध्य होते त्या.
हम्म पण आत्ताची पोरं काय करते ती माहितीये का? आता तुम्ही पण यंग आहे आणि लगेच नंबर पाहिजे म्हणते ती. एक नंबरात वासरू घेतलं की लगेच आठवड्यात फायनलला राहिले पाहिजे.
नाही वासरू बारेल दुसऱ्या वयात चांगला पळायला लागलेला,
हा.
आजारी.
तोपर्यंत बैल जरा आजारी पडला, पोटात फुगला, वरनं डोळे दोन्ही पण पाणी मारायला लागलेलं.
हम्म हम्म
दोन तीन महिने बैल जरा दुखण्यात होता.
हम्म
परत ना सलाईन वगैरे भरपूर झाले, इंजेक्शन, त्यामुळे बैलांना दात पण लगेच लावला.
हम्म हम्म
दुसऱ्याचा चौथा एका महिन्यात झाला. मग आता तेव्हापासून जरा जाचत होतं, पण आता काय ना, आता तीन चार मैदान सलग राहिला, आजचं चौथं मैदान आहे.
हम्म आता एवढं त्याला तुम्ही तयार करण्यासाठी काय काय लहानपणीपासून काय काय कष्ट घेतले किंवा कसं कसं नियोजन केलं त्याचं? कारण सहजासहजी असं नंबरात राहणारा वासरू ना सगळ्यांच्या दावणीला होत नाही.
हाय आपलं त्याच्यावर जीव सगळ्यांचा,
हम्म
सगळे पोरं मनापासून करतात,
करते ते पोरं झटते ते मनापासून.
हम्म हम्म
स्वार्थ काय बघत नाहीत कोण, सगळं काय असेल ते मनापासून आपला म्हणून करते, काय नाही.
हा, किती जणांची गँग असते तुमची?
आमची मस्त वीस पंचवीस जण आहे,
हा, आज कुणा कुणाचं सहकार्य कुणा कुणाचं?
सगळ्या पोरांचं सरकार आहे.
आज नियोजन केलेलं
होय.
इथं आली ती नाही आली ती त्यांचं सुद्धा सरकार आहे.
वैभव पाटील शेनोलीचे म्हणून आहेत, शेनोलीचे वैभव पाटील, त्यांनी आपल्याला पैरा सुचवलेला.
हा. हम्म हम्म
मग सुशांत भाऊंना फोन आलेला त्यांचा की असं असं, तर सुशांत भाऊ म्हणले हाय तुमच्या विश्वास करा पैरा, काय अडचण नाही.
हम्म
मग वैभव शेट म्हणले चालते सांगतो त्यांना.
हम्म
मग डेप्युटी तांबेचे डेप्युटी म्हणून आहेत त्यांनी, ते म्हणले चालते.
हम्म
मग व्हिडिओ वगैरे बैल त्यांनी बैलाचं, मग चालते म्हणले.
हम्म
मग झालं नियोजन, कालच झालेलं नियोजन अचानक.
हम्म हम्म मग आज आता दोन नंबर झाला, आज पोरांना पार्टी वगैरे असणार का?
तसं काय नाही, असते ते आपल्या इकडे तिकडे जाते ती जेवाय, इथं हॉटेल आहे तिथं नाव सांगून आपली जेवती ती, काय अडचण नाही, पण नडवत नाही कोण तसं.
हा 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 होय. हा, तर मित्रांनो खुश आहेत ते आज, भरपूर खुश आहेत. आज तुमच्या बैलांना दोन नंबर केला, असाच तुमचा बैल गुलालात राहू ही शुभेच्छा करतो तुम्हाला. धन्यवाद. मित्रांनो, आजच्या मैदानाचा दोन नंबरचा मानकर आहे आपल्यासोबत तांबेकरांचा सुंदर. आज जाणून घ्याव्या कसं कसं नियोजन केलेलं त्यांनी पायऱ्याचं. आज दुसरा नंबर झालाय तुमचा, गाडी आज चांगली पाहिली तुमची. आज कसं पायऱ्याचं नियोजन लावलेलं आहे?
आमच्या या पायऱ्याचं नियोजन ते वैभव जे महिब्याचं शेनोलीचा आहे वैभव, त्यांना नियोजन केलं होतं.
हा हम्म
काल रात्री त्याचा फोन आल्यानंतर पायरा आमचा झाला.
हम्म
गाडी आमची चांगली पळाली.
किती झाले होते ते मैदान आतापर्यंत?
मैदान तरी पाच पन्नास मैदान झाले.
हा, तुमच्या लक्षात राहिलेलं कुठलं त्याचं फायनल आहे ते?
अं, लक्षातलं मैदान म्हणजे आता बऱ्यापैकी सगळी मैदान लक्षात राहण्यासारखीच आहे.
तर तुम्हाला आवडलेलं त्याची मैदान की खरंच त्या मैदानात वाटत नव्हतं गाडी राहील आणि त्याच मैदानात गाडी राहिली फायनल.
आम्ही नेवरीला ओपनचं मैदान जे अठरा चारला केलं नेवरीला, ते मधुराव देशमुख सवल यांचा मिट्टू आणि सुंदर.
हम्म हम्म हम्म
मग आमचा सीमे जो अख्ख्या मैदानात गाड्या आल्या होत्या दीड दोनशे, त्या ज्या टॉपच्या गाड्या होत्या त्यात आमचा सीमे एक पाचच्या पाच गाड्याचा टॉपचा झाला आणि आम्ही दोन नंबर फाटी बाहेर नव्हतो, त्यात आमची गाडी राहील सेमीला.
हम्म हम्म हम्म
तोच आनंद आम्हाला म्हणजे आठवणीत राहण्यासारखा.
मग त्यावेळेस बैल सगळे टॉपचे होते ना मैदानात?
सगळी टॉपची टोटल सगळ्या गाड्या टॉपच्या. मग आम्ही तसं नियमान पाहिलं तर चार नंबरमध्ये उतरल ह्या आमचं गणित, जे आम्ही आतापर्यंत मैदानात पळतो त्या हिशोबा आमची चार नंबरला गाडी उतरल अशा हिशोबा, पण आमची गाडी तिथं फायनलला राहील.
हा, आता तुम्हाला सांगायचं म्हणलं ना तर मित्रांनो, ज्यावेळेस एखाद्या सामान्य कुटुंबातला बैल चांगल्या टॉपच्या मैदानात राहतो ना त्यावेळेस वेगळाच आनंद असतो. काय होतो आनंद असतो, कारण भरपूर स्ट्रगल केलेलं असतं या क्षेत्रात तुम्ही पायऱ्यासाठी किंवा नियोजनासाठी, बैल घडवण्यासाठी भरपूर कष्ट घेतलेले असतात.
बरोबर. मग आता पायऱ्यासाठी विषय कसा, आमचं पायऱ्यासाठी कधीही थटलं नाही, फक्त आम्हाला कधीही मोठं पैरं झालं नाही.
हम्म हम्म
नवीनच बैल घ्यायचा, गाडी बांधायची, पळायचं. त्यानंतर आम्हाला ज्यावेळी आदतला आम्ही सूर लागला म्हणजे आम्ही सलग गुलालात राहायचो.
हम्म हम्म
त्यानंतर लंपी झाला, मग लंपीतनं बाहेर पडल्यानंतर सूर लागला, पण त्यावेळी पुन्हा बैल कमी पडला, पुन्हा आम्ही जरा थांबलो, त्यानंतर आम्ही बाहेर पडलो.
हम्म
पण आम्हाला प्रत्येक नवीन बैलांच्या बरोबर पळावं लागलं.
हम्म हम्म
का तर मोठी बैल आम्हाला सहजासहजी पायऱ्याला भेटली नाही.
हम्म
आमचा जसा मोठा पायरा बाहेर गेला तर हिम्मतराव देशमुख यांचा मिट्टूच सगळ्यात पहिला पायरा.
हम्म हम्म
पण आमची त्याच्यावर गाडी जेव्हा जेव्हा पाल त्यावेळी आम्ही राहिलेलाच.
हम्म
त्यानंतर आम्ही आपलं असं जर परत त्यानंतर आमचे ललगुणचा सोन्या, त्याच्यावर आम्ही तिकडं खटाव साईडला पळालो.
हा हम्म आता ललगुणचा सोन्या म्हणलं तर तो हिंद केसरी महाराष्ट्र केसरी बैल आहे, मग त्याच्यावर गाडी कशी पळालेली?
हो हो, त्यावर पण एक नंबर गाडी पळाली.
पुन्हा शिरसवडीच्या रायफलवर पळालो.
हा.
जेवण ड्रायव्हर यांनी आमचा तो पायरा करून दिला, बारीक ड्रायव्हरने ते.
हम्म.
आमच्या तिथं बाहेरनं गाडी आल्यामुळं टाकाटाकीत दोन नंबरला उतरले.
हम्म.
नरसिंहपूरच्या अंजीरवर पळालो.
नरसिंगपूरच्या अंजीर सोबत बी पळाला.
पळालो, एक नंबर केला निर्णय.
हम्म. काय वाटत, तुम्ही किती वर्ष झाले या क्षेत्रात आहे हो दादा?
आम्ही आता तरी दहावीस वर वीस वीस एक वर्ष झाले.
वीस वर्षात आता काय अनुभव काय आले हो?
काय कसं आहे, पहिलं वेगळं होतं, आता वेगळं. आता आदत बैल दुसरा बैल हे बदल झाला. पहिलं कसं असायचं ओपनच मैदान, बारका असो मोठा असो काय प्रॉब्लेम नाही.
हम्म. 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 हम्म.
आता जरा बदल केला नवीन पिढीमुळे.
हम्म. काय बदल काय जाणवतोय आत्ताच्या क्षेत्रात?
आता बदल कसं होतंय, आता कसं होतंय, आदतला ओपनला पळणं जरा थोडंसं लोड शक्य नाही, जरा लोड होतंय.
हम्म.
आदत बैलांना पुन्हा एकदम फायनल एक जागी येणं पळणं जरा थोडासा अन्यायच होतो त्या बैलगाडी मालकावर.
हम्म.
असं आहे.
हम्म.
मैदान एकतर ओपनची असावी, नाहीतर एकतरी दुसऱ्या बैलाची आदत आदत बैलाची असावी, असं एक आमचं मत आहे.
हम्म. हम्म. पण आता काय काय लोक काय म्हणते ती जरा आदत वासरात जी नवीन नादात वासरं पाळतात त्यांना पण चान्स भेटला पाहिजे, त्यासाठी आदतचे मैदान ठेवतात.
बरोबर आहे की मग सरळ आदत बैलाचं एक ठेवा मैदान तिने.
कारण का दुसाने आदत
हम्म.
आणि
केल्यामुळे काय होतंय की दुसावालाच पहिला दुसरा नंबर करतो आणि ज्यावेळी चिठ्ठ्या टाकल्या जातात त्यावेळी दुसऱ्यावाल्या गाड्या मध्ये येतात आणि आदतवाली बाहेर नाही येतात,
हो, आदतवर अन्याय होतो.
हम्म.
त्यामुळे खरा अन्याय त्यांच्या होतो.
हा, त्यांच्यावर अन्याय होतो, त्यांच्या बारक्या होतो.
हम्म.
ज्यावेळी आदतवाला पहिला दुसरा तिसरा नंबर करेल तेव्हा ह्या क्षेत्राला जरा उभार येईल. कारण
हम्म.
हो,
का प्रत्येक जर मोठ्यानं नंबर करायचं म्हटलं तरी चुकीचं आहे.
बारकीने काय करा
बारक्या नुसतं फक्त प्रवेश फीसाठी झाल्या होत.
हम्म.
वायदी डिपॉझिट भरून गायला असं होते.
हम्म. आता पण वायदी पण आता काय होतंय माहितीये का, कुठंतरी वरच्या नंबरात बैल आपला राहिला पाहिजे, त्या त्यासाठी वायदी पण द्यायला लागते की हो.
नाही बरोबर आहे, खरं देणारा कसं होते, घेणारा पण जरा माणूस बघून घ्यावी आणि गोरगरिबाचा खेळ राहिलेला नाही आता, जरा थोडासा विचार केला तर बरं होईल.
हम्म. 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 हम्म.
असं नाही का घेणारा पण जरा व्हायचं आमचं म्हणणं आहे.
हम्म.
हो, आमच्या गोष्टी वेगळ्या, आम्ही घेत पण नाही देत नाही त्या गोष्टी वेगळ्या, पण बऱ्याच क्षेत्रात आम्ही आता बघतोय की लहान लहान मुलं आता ह्या क्षेत्रात बरीचशीच वळले ते, पण त्यांच्यावर जरा थोडासा अन्याय होतोयच की.
हम्म. हम्म. हम्म.
आमच्याकडे आले की बैल मागाय की माणूस म्हणते आम्ही घेत नाही त्या सोडून.
हम्म.
आता टॉपचा बैल आला की त्यांच्यावर अन्याय होतोय, चाळीस हजार द्या, तीस हजार द्या, वीस हजार, माणसं बघून असं असं होते नाही.
हम्म. हम्म.
हे जरा कुठेतरी थांबलं तर बरं होईल,
हम्म.
असं काय आमचं मत आहे.
तर मित्रांनो, त्यांनी दादाने चांगला एक मुद्दा सांगितला आणि त्यांचं भरपूर मला वाटतं या क्षेत्रात अनुभव मोठा आहे. त्यामुळं दादा तुमचा बैल पण पळतोय, तुम्हाला नाराज करत नाही, कुठेतरी तुम्ही कष्ट घेताय त्याच्यावर, त्याच्यामुळे तो फळ देतोय. तर असाच तुम्हाला गुलाला ठेवल, नंबरात ठेवल, तुमच्या कष्टाचं फळ तुम्हाला देईल, हे शुभेच्छा करतो. धन्यवाद.
Thank you.